रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडून तुम्हालाही असे मेसेजेस आले आहेत का? तर KYC update करा, बँकेचं खातं सक्रिय ठेवा, आपल्या जवळच्या ग्रामपंचायत कॅम्पमध्ये जा. तर 1 जुलै ते 30 सप्टेंबर 2025पर्यंत हे काम तुम्हाला लवकरात लवकर करून घ्यायचं आहे. तर KYC update करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणते असणार आहे तुम्हाला सांगितलेलं आहे. जर नाव किंवा पत्ता बदलला नसेल तर स्वपोषण पुरेशी असणार आहे. जर नाव किंवा पत्ता बदलला असेल तर अपडेटची माहिती देणारे कोणतेही एक कागदपत्र लागणार आहे, जसं की आधार, मतदान ओळखपत्र किंवा NRGA job card, driving licence किंवा पासपोर्ट, नॅशनल पॉप्युलेशन रजिस्ट्रेशन जारी केलेलं आहे. तर KYC update करून घेणे हे आता अत्यंत आवश्यक असणार आहे, कंपल्सरी असणार आहे. हे सांगितलेलं आहे. 30 सप्टेंबर 2025पर्यंत तुम्हाला करायचं आहे. महत्त्वाचं म्हणजे तुमच्या बँकेने तुम्हाला तुमच्या खात्यासाठी पुन्हा KYC आवश्यक असल्याची सूचना दिली आहे का? तर तुमचं अकाउंट कोणत्या बँकमध्ये आहे नक्कीच इथे कमेंट करायचं आहे. तुमचे बँक खाते सक्रिय ठेवण्यासाठी कृपया तुमचे KYC update करा असे सुद्धा रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया यांच्या अंतर्गत सांगण्यात आले आहेत. KYC update कसे करावे? जवळच्या बँक शाखेत किंवा ग्रामपंचायत शिबिरीत जा किंवा आधार, मतदान ID, driving licence, passport, NRGA job card असे सोबत घेऊन जा. जरा माहितीमध्ये काही बदल नसेल तर स्वयंघोषणा पुरेसे असणार आहे. हा पूर्णपणे उपक्रम भारतीय रिझर्व्ह बँकद्वारे असणार आहे. महत्त्वपूर्ण माहिती आहे, नक्कीच या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्याला फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका.